सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो. आजच्या या बीड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या बैठकीच्या निमित्ताने विचारमंचावर उपस्थित असलेले या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष माननीय राजेश्वर आबा चव्हाण साहेब, ओबीसी सेलचे प्रदेश अध्यक्ष कल्याणजी आखाडे, या ठिकाणी उपस्थित असलेले योगेश भैया क्षीरसागर, आमच्या सामाजिक न्यायाचे प्रदेश कार्याध्यक्ष मान्य बाळासाहेबजी कर्डक, उपस्थित सर्व सन्माननीय पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने स्वराज्य सप्ताह आयोजित करण्याच्या संदर्भातली संकल्पना पक्षाच्या वतीने या ठिकाणी मांडण्यात आली आणि ह्या सप्ताहाच्या दरम्यान जे वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम आपल्याला पक्षाच्या माध्यमातून घ्यायचे त्या संदर्भातलं सविस्तर अशा प्रकारचं पत्रक सर्व जिल्हाध्यक्षांना आणि सेलच्या अध्यक्षांना त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. हा कार्यक्रम आयोजित करण्याच्या पाठीमागची पक्षाची भूमिका एवढीच आहे की शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने शिवाजी महाराजांनी केलेलं कार्य हे सर्वसामान्य अशा प्रकारच्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम कार्यकर्त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालं पाहिजे, ही त्या पाठीमागची एक प्रमुख अशा प्रकारची भूमिका आहे मित्रांनो. त्याचबरोबर ह्या सप्ताहाच्या आयोजनाच्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा कार्यकर्ता हा घराघरापर्यंत त्या ठिकाणी जाणं ही देखील त्याच्या पाठीमागची भूमिका त्या ठिकाणी पक्षाची आहे. मला या ठिकाणी आपल्याला अशी विनंती करायची की ह्या सप्ताहाच्या निमित्ताने आपल्याला बीड जिल्ह्यातील वेगवेगळ्या समाजापर्यंत जाण्याची एक संधी या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्याला पक्षाने या ठिकाणी दिली. त्या संधीचं सोनं करून घेण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून व्हावं अशी एक विनंती आजच्या या बैठकीच्या निमित्ताने मी आपल्याला या ठिकाणी करतो. मित्रांनो, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने सामाजिक न्याय विभागाला संविधान गौरव महामेळावा आयोजित करण्याच्या संदर्भातल्या सूचना त्या ठिकाणी केल्या. या निमित्ताने मी आपल्याला एक विनंती करणार आहे की दोन हजार एकोणीस मध्ये म्हणजे जेव्हापासनं या देशामध्ये लोकशाही अस्तित्वामध्ये आली तेव्हापासून वेगळ्या अशा प्रकारचा चमत्कार या राज्यामध्ये कधीच त्या ठिकाणी घडला नव्हता. परंतु दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या नंतर फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा वारसा असणाऱ्या या महाराष्ट्र राज्याने वेगवेगळ्या अशा प्रकारचे राजकीय धक्के त्या ठिकाणी अनुभवले. पहिला जो धक्का आपल्याला त्या ठिकाणी अनुभवायला मिळाला, स्वप्नात देखील आपण असा विचार केला नव्हता की अशा प्रकारची युती या राज्यामध्ये त्या ठिकाणी होऊ शकते. दोन हजार एकोणीस मध्ये स्पष्ट अशा प्रकारचं बहुमत सेनेला आणि भाजपला त्या ठिकाणी लोकांच्या माध्यमातून दिला गेलं होतं. सेनेचं आणि भाजपचं शासन या राज्यामध्ये सत्तेत येईल अशा प्रकारचं एक चित्र त्या ठिकाणी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या निकालाच्या नंतर आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळालं होतं. परंतु प्रत्यक्षात सेनेचं आणि भाजपचं त्या ठिकाणी बिनसलं आणि या राज्यामध्ये एक वेगळ्या अशा प्रकारची युती त्या ठिकाणी अस्तित्वामध्ये आली आणि सेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस अशा पद्धतीचं सरकार या राज्यामध्ये त्या ठिकाणी अस्तित्वात आलं. मित्रांनो, या सरकारचं काम व्यवस्थित त्या ठिकाणी सुरू होतं. असं असताना पुन्हा एक राजकीय भूकंप या राज्यामध्ये त्या ठिकाणी अनुभवायला मिळाला आणि सेनेमध्ये उभी फूट त्या ठिकाणी पडली. एकनाथराव शिंदेंनी एक वेगळ्या अशा प्रकारची वाट त्या ठिकाणी धरली आणि या राज्यामध्ये पुन्हा सत्तांतर त्या ठिकाणी झालं आणि भाजपचं आणि शिंदे सरकार त्या ठिकाणी अस्तित्वामध्ये आलं. हे सरकार काही काळ त्या ठिकाणी काम या सरकारचं सुरू झाल्याच्या नंतर आपल्याला असं वाटत होतं की कदाचित येणारा म्हणजे उर्वरित जो कार्यकाळ आहे तो उर्वरित कार्यकाळ या शासनाच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी घालवला जाईल अशा प्रकारचं चित्र आपल्या डोळ्यासमोर त्या ठिकाणी निर्माण झालेलं होतं. परंतु पुन्हा एक राजकीय घटना या राज्यामध्ये घडली आणि अजितदादांनी एक वेगळा अशा प्रकारचा निर्णय त्या ठिकाणी घेतला. मित्रांनो, अजितदादांनी घेतलेला निर्णय हा सर्वसामान्य अशा प्रकारच्या लोकांपर्यंत नेण्याचं काम आपण मागच्या सहा महिन्यापासून त्या ठिकाणी करतोय. जरी आपण भाजप सोबत त्या ठिकाणी सत्तेमध्ये गेलो असलो तरी देखील फुले शाहू आंबेडकरांच्या विचारासोबत आपण त्या ठिकाणी फारकत घेतलेली नाहीये. फुले शाहू आंबेडकरांचे विचार त्या ठिकाणी सोबत घेऊन आपण भाजप सोबत त्या ठिकाणी सत्तेत गेलो असं वारंवार अजितदादा आणि तटकरे साहेब त्या ठिकाणी आपल्याला सांगतायत. असं असताना संविधानाच्या संदर्भात लोकांमध्ये जाणून बुजून एक गैरसमज पसरवण्याचं काम काही लोकांच्या माध्यमातून त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. कुणी म्हणतं संविधान बदलल्या जाणार आहे, कुणी म्हणतं संविधानाची तोडमोड त्या ठिकाणी केला जाणार आहे. अशा प्रकारचा गैरसमज समाजामध्ये पसरवून मतं घेण्याच्या संदर्भातलं काम काही पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी सुरू झालेले आहे. आणि म्हणून हा सगळा गैरसमज लोकांचा दूर व्हावा संविधानाच्या संदर्भात एक जनजागृती त्या ठिकाणी व्हावी यासाठी सामाजिक न्याय विभागाच्या वतीने तेवीस तारखेला अजितदादांच्या आणि तटकरे साहेबांच्या आणि मुंडे साहेबांच्या उपस्थितीमध्ये राज्यस्तरीय महामेळावा आपण त्या ठिकाणी घेत आहोत. हा महामेळावा घेण्याच्या पाठीमागची भूमिका देखील पक्षाची एवढीच आहे की लोकांमध्ये संविधानाच्या संदर्भात जो जाणून बुजून गैरसमज पसरवण्याचं काम लोकांच्या माध्यमातून सुरू झालेलं आहे तो गैरसमज कुठेतरी दूर झालाच पाहिजे. लोकांचं या संदर्भातलं मत त्या ठिकाणी स्पष्ट झालं पाहिजे. या भूमिकेतून आपण हा संविधान गौरव महामेळावा औरंगाबाद या ठिकाणी घेत आहोत. मित्रांनो, मी आपल्याला एकच गोष्ट या निमित्ताने सांगणार आहे की जरी लोक संविधानाच्या संदर्भात काही जरी म्हणत असले तरी देखील मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो की जोपर्यंत अजितदादा भाजप सोबत सत्तेमध्ये आहेत तोपर्यंत संविधानाला हात लावण्याची ताकद त्या ठिकाणी कुणीही करणार नाही. अशा प्रकारचा एक विश्वास लोकांच्या मनामध्ये आपल्याला या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्या ठिकाणी निर्माण करायचा आहे. मी बीड जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्यांना अशी विनंती करणार आहे, कारण राज्यस्तरीय आपला महामेळावा आहे, या महामेळाव्याला जास्तीत जास्त लोक आपल्याला मराठवाड्यामधलं त्या ठिकाणी जमा करायचे. बाबा, नागपूरवरून किती लोक येतील याचं म्हणजे आपल्या मनामध्ये एक वेगळी म्हणजे शंका आहे, परंतु बीड, औरंगाबाद, परभणी, जालना, हिंगोली या जिल्ह्यांमधलं जास्तीत जास्त लोक आपल्याला त्या ठिकाणी आणायचे आणि अजितदादांना हे दाखवून द्यायचं की दादा, तुम्ही जरी भाजप सोबत जाण्याच्या संदर्भातला निर्णय त्या ठिकाणी घेतला असला तरी देखील फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराची माणसं ही तुमच्या सोबत आहेत, ते ते आपल्याला कार्यक्रमाच्या माध्यमातून त्या ठिकाणी दाखवून द्यायचंय. मला असं वाटतं की बीड जिल्ह्यातील सर्व कार्यकर्ते या मेळाव्याच्या तयारीसाठी मनापासून प्रयत्न करतील आणि जास्तीत जास्त कार्यकर्ते त्या मेळाव्याला घेऊन येतील अशा प्रकारचा एक विश्वास. आणि आणि आबा, मी एक तुम्हाला विनंती करणार आहे, आमच्या कार्यकर्त्यांची फक्त सोय करा, जाण्यायेण्याची व्यवस्था मला तसं भैया साहेबांनी पण सांगितलं, योगेश भैया, की काळजी करायची काही गरज नाहीये, जेवढ्या गाड्या लागतील तेवढ्या गाड्या त्या ठिकाणी दिल्या जातील. फक्त आता कार्यकर्त्यांवर आहे, कार्यकर्ते किती प्रयत्न करतात मनापासनं, तालुका वाईज कशा प्रकारचं नियोजन आपलं त्या ठिकाणी होतं या संदर्भात जर आपण आबासोबत चर्चा करून जर ठरवलं तर मला खात्री आहे की बीड जिल्ह्यातून कमीत कमी एक हजार लोक त्या कार्यक्रमाला त्या ठिकाणी आले पाहिजेत. अशा प्रकारची एक विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत, जय भीम.